देशाचे पंतप्रधान आणि त्यांच्या जन्माबद्दल तसंच ओबीसी समाजाविषयी आक्षेपार्ह भाषा वापरल्याबद्दल काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात नागपुरात आज भाजपानं आंदोलन केलं. संविधान चौक इथं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी आमदार आशिष देशमुख, आमदार कृष्णा खोपडे, आमदार टेकचंद सावरकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. यापूर्वी त्यांनी अशाच प्रकारचे विधान करून राहुल गांधी यांनी ओबीसी समाजाचा अपमान केला होता. कालच्या त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीवरून, आवेशातून त्यांच्या मनातील ओबीसी समाजाबद्दलची चीड दिसून येते. हे ओबीसी समाजाचा हा वारंवार अपमान ओबीसी समाज कधीही विसरणार नाही, असं बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं.
कैवारी म्हणतात ना नाना पटोले, नेहमी ओबीसीवर भाषण करतात ना, यांना भाषण करण्याचा अधिकार आहे का? वडेट्टीवारना भाषण करण्याचा अधिकार आहे का ओबीसीवर? ओबीसी समाजाचा अपमान वारंवार त्यांचे नेते राहुल गांधी करतात. का राजीनामा फेकत नाही राहुल गांधीच्या उरावर जाऊन? वडेट्टीवार, तुम्ही का राजीनामा फेकत नाही राहुल गांधीच्या उरावर जाऊन की तुम्ही ओबीसीचा अपमान वारंवार करताय? इटलीला जन्म झालाय, इटालियन परिवारातले आहे आणि देशातून ओबीसीचा अपमान करताय. काँग्रेस पार्टीने ओबीसी करता काही केलं नाही. आमचे नेते मोदीजी ओबीसी करता रात्रंदिवस काम करतात आहे. देवेंद्रजींनी ओबीसी करता काम केलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी माझा नाना पटोले आणि खरंच तुम्ही ओबीसीचे कैवारी म्हणता ना, तर नाना पटोले, वडेट्टीवार तुम्ही दोघांनी राजीनामा दिला पाहिजे.